श्री Halsiddhanath बाळूमामा Bhandara उत्सव मेतके वाघापुरे महाराजांनी केलेली भाकणूक. भारत देशात समान नागरी कायदा होईल. महाराष्ट्र राज्यात नद्या जोड प्रकल्प येईल. जगाच्या तापमानात वाढ होईल. तीर्थक्षेत्र आप्पाचीवाडी प्रति शिर्डी होईल, तर मूळ क्षेत्र मेतकी प्रति पंढरपूर होईल. महिला राजकारणात मोठी बाजी मारतील. जात धर्मात वैरत्व वाढेल. शर्यतीचा बसवा बैल माणसाला शाप देईल. मराठा सैनिक छातीशी ढाल करून लढेल. पाकिस्तानचा चौथाई भाग भारतात येईल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळीत राहील. साखरेचा भाव तेजीमंदीत राहील. गुळाचा भाव वाढतच राहील. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. वैरण सोन्याची होईल. उसाच्या कांड्याने व दुधाच्या भांड्याने राजकारणाला कलाटणी मिळेल. पैशाच्या जोरावर न्याय मिळेल. महागाईचा भस्मासूर वाढेल. पाण्याचा कप विकत मिळेल. पैसे दागिने घातक ठरतील. चांदीचा दर वाढतच राहील. खांद्यावरचं चाबूक खांद्यावर व हातातील भाकरी हातातच राहील. तिसरी महायुद्ध होईल. मुस्लिम राष्ट्रांचा विध्वंस होईल. तिसरी महायुद्ध होईल. सीमाभागात मोठा गोंधळ उडेल. आंतरराष्ट्रीय अंडरवर्ल्ड डॉनची हत्या होईल.